काहीच पुढे पोलीस आहेत. अभिजित लवटे आला का? मित्रा कसा आहे? काय हे काय झालं? डुक्कर माणूस पाहिजे बघा आता. ती दर्शना जेव्हा महेश उबरसाडा, नितेश बुंदे, हे सगळे तुला माहिती पाहिजे दादा. अभिजित आपल्याला अकाउंट बॅलन्स दाखवतोय. जायला तुझ्या आता. नमस्कार मंडळी, अरे काय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, मी आहे सध्या पनवेलला आपल्या हॉस्टेलला परत एकदा एक्झामसाठी आलो. मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं परत एक्झाम आलेली आहे आणि जातो आहे असं. आणि मी पनवेल टू ह्याचा पण टाकणार होतो, डहाणू टू पनवेल, बट काही कारणास्तव तो नाही टाकणार मी ब्लॉग. सो आज आपण चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजे कुठे सांगतो तुम्हाला कुठे चाललो आहे ते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की आपला मित्र आलेला आहे, डिप्लोमाचा माझा मित्र आलेला आहे पुण्यावरनं, म्हणजे तो कळंबोलीला आहे, मागच्या 15 दिवसापासून आहे तो इकडेच, तर काहीतरी कामानिमित्त आलेला आहे. सो तो आपल्याला भेटणार आहे, माझा एकदम खास दोस्तार. म्हणजे डिप्लोमाला आम्ही सोबत होतो, खूप जास्त दिवस झाले, जवळजवळ आता डिप्लोमानंतर मला जवळजवळ 3 वर्ष, 3 वर्ष झाले, 3 वर्षानंतर भेटतो आहे मी त्याला. सो त्याला आपण भेटणार आहेत, तर तो पण तुम्हाला दाखवतो. आणि परत फिरायला वगैरे जायचं आहे, तो चलो देखते आज थोडा पनवेल घुमते, मॉलमध्ये वगैरे फिरून येऊ. काय घ्यायचं नाही, बट असंच विषय असा आहे की फक्त फिरायचं आहे, फिरायचं टाईमपास. तर चलते गाईज फटाफट. सो गाईज आलो मी बाहेर आणि हे आमच्या हॉस्टेलचा परिसर, समोरचा भाग, आणि इकडे हा आपली गाडी. आणि हॉस्टेलसमोर गाड्या बघा, एकदम खतरनाक खतरनाक गाड्या आहेत, तुम्हाला बघायला भेटतील. दाखवू का इकडे सगळे मोठे खानदानी लोक, म्हणजे इकडे कसं एक MT classic 350, Duke 390 का 250 माहिती नाही, बाकी एक दोन GT BT होते इकडे गेले. इथे GT उभी होती ती गेली, आणि बाकी आपणच आहेत. सो गाईज चलो निघूया फटाफट. हेल्मेट आज नाही घेतलं आहे मी, कारण मॉलमध्ये जायचं आहे, तर मॉलमध्ये मला हेल्मेट, रे बाबा हो, काय रे कपड्यांची हालत आहे रे. सो मॉलमध्ये एक चावी, हेल्मेट ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळं जाऊ आता. पहिला आपला मित्र येतोय, त्याला घेऊ आणि मग जाऊ. एक जण आहे माझ्यासोबत. सो गाईज फुटेज थोडी लेफ्ट राईट झाली तर ॲडजस्ट करून घ्या, कारण मी कॅमेरा माझा ते नेक बँडसारखं दिलेलं त्याला लावला आहे. सो थोडा वाकडा तिकडा आला तर ॲडजस्ट करून घ्या. आपला यश आहे इथे, यशला घेऊन जाऊ सोबत. चल.
धरल का हा आपल्याला हेल्मेट नाही तर? गाईज इधर आगे तिकडनं जाऊ. काहीच पुढे पोलीस आहेत तर ते हेल्मेटवाल्यांना धरत आहेत. तर सध्या पावती फाडण्यासाठी पण पैसे नाहीत आपल्याकडे. जर धरलं बिरलं तर 1000-500 तर काढतीलच ते. आणि वरून आम्हाला ट्रिपल सीट जायचं आहे. सो आता असा विचार केला आहे की त्याला बोलवतो आणि इकडनं युटर्न मारून मागच्या साईडनं रस्ता आहे तिकडनं जाऊ. पण तो आता कधी येतोय त्याला बघतोय, आता मित्राची वाट बघतोय आता कधी येतोय ते.
A few moments later.
Abhijit Lavate आला का? आईला टिळा बिळा लावून यो काय जनावरच झालाय रे. अभिजित लवटे मित्रा कसा आहेस? ओ तिच्या आईला हे काय झालं?
ते काय तर
अरे मला आलं टिळा बिळा लावून आलास का काय?
नाही.
काहीच आमचा अभिजित भाऊ लवटे, welcome to Mumbai मेरी जान. हा काय कसा आहे?
मस्त मस्त.
हा तू भाई एकदम दळभद्री झालाय पहिल्यापेक्षा. पहिले तरी जेव्हा माणसात होता, आता माणसात पण राहिलेला दिसत नाही.
तू आहे तसा, केसच तेवढे वाढले तुझे, दुसरे काय नाही वाढले तुझे.
आपण म्हणजे कसं स्टँडर्ड मेंटेन रखने का. आ? चल बस, तेरे को बॉम्बे घुमाता हूँ, बैठ पनवेल घुमाता हूँ. गाईज आपला मित्र आलेला आहे आणि आता त्याला आपण पनवेल फिरूया आपल्या गाडीवर. बिचारा किती लवटा किती वर्षांनी भेटला रे?
हा,
किती वर्षांनी भेटला?
2023ला भेटले होते.
24, 25, 23ला कुठे भेटलेलो? छान आहे.
23ला तू हे काढायला होता.
गाईज अभिजित लवटेला घेऊन जाऊ आपण जरा आता ऑरियन मॉलला.
बस ना, किती जण नाव आहे? उतर रे.
टेन्शन नको. ए पण पार्किंगचे पैसे असतील ना रे?
हो.
किती रे पैसे पार्किंगचे? हां दे लवटे, सुट्टे दे, चल.
सुट्टे नाही, ऑनलाईन चालू.
अरे दे, ह्याला ठेवा इथे. भाई भाई आ गया अपना पार्किंग के साथ खर्चा उठा रहा है एकदम गूगल पे बीगल पे लगा के, एकदम टेन्शनच नाही भाई.
हा
म्हणून तर तुझा एवढं घ्यायला आलं.
बघ, हँग झालं बघ.
घे घे पावती घे, तुला ठेव. गाईच पहिल्यांदा गाडी पैसे देऊन पार्क करतोय.
किती खाली ते.
नाही एकदम चांगल्या ठिकाणी इथे. या या ब्रो. चलो पहिले तर अभिजित भाऊने आपल्याला गाडी ठेवण्यासाठी 20 रुपये दान केले, त्याच्याबद्दल मंडळ फार फार आभार.
हा, आणि एवढेच भेटणार आहे. आणि
Thanks.
तेवढेच भेटणार आहे.
अजून तर पुढे भाऊ खर्चा करणार आहे अजून आपल्यावरती, काय विषय नाही भाई, एक नंबर.
हा, खर्चा. अरे पण इकडे कुठे इंटरनेट कुठे?
ए इकडनं तुझ्या आईला तिकडे काय जातो. सो गाईज गाडी लावली आहे पार्किंगला आणि आता आलोय.
तुझ्या नादाला लागून काय कळत.
हे अडाण जाऊ दे, आता बोललो असतो पण वाईट वाटेल.
बोल ना, बोल ना.
अडाणी माणसाला घेऊन आलोय इकडे.
मी नाही काय बोलणार तुला.
हां बघ भाऊ, आपला भाऊ आहे भाई, भाव फार दिवसातनं भेटला.
असं तसं असं असं तसं तू झट्टो आहे.
चांगलं बोल ना गॉड, कधीपासून आला इथं. डुक्कर माणूस म्हणजे बघा आता, डुक्कर माणूस, कपडे पण बघा त्याचे, डिप्लोमाचे कपडे अजून पण वापरतोय बघा. काय बोलणार आता मी ह्याला,
हे आता घेतले तर ते फक्त कलर सेम आहे, दुसरं काय नाही.
गालीमध्ये रे.
क्वालिटी बघ ना, क्वालिटी.
कलर उडत आला आणि क्वालिटी दाखवतोय, शर्टचा कलर उडत आला. आणि तर हा आहे माझा डिप्लोमाचा मित्र, लेवलला आहे ना, खाली सरकलोय मी.
गरीब माणसं रे.
अभिजित लवटे, मॅन फ्रॉम पुणे.
असं तसं माझ्यापेक्षा लहान आहे.
लहान आहे, लहान आहे, इज्जत इज्जत दो.
काकाला बस, काकाला
तर त्याला घेऊन आलोय पुण्यावरनं आलाय तो आपल्याला भेटायला, आपल्याला भेटायला त्याच्या कामासाठी आला, आपल्याला झाट भेटायला येत नसतो हा.
<laughs>
पण तरी आपण मोठ्या मनाने त्याला घेतलंय जवळ आणि त्याला दाखवू.
असे लांब करा, जसं जवळ घेतले तसं लांब करा.
आणली असती पण जाऊ दे, आता आलाय तो आपल्याकडे तर त्याला पाहुणचार करू आपण त्यांचा जरा व्यवस्थित.
गांड मारणार
मग पनवेलचा मॉल वगैरे दाखवू आणि मग बघू पुढचं पुढं ठरवू.
कळंबोळीला सोडायला चल.
चल
आला.
हां बस ना. चेकिंग करता करता बोलला शूट वगैरे करू नको, बट हम है कि मानेंगे नहीं, हम करेंगे शूट, कोई बोलेगा तो बाद में देखेंगे.
हम उसका नहीं
बट काय मागच्या वेळेस पण मी इथं व्लॉग शूट केला होता. काय आपण दुकानं बिकानं काय दाखवणार नाही त्यांची, आपण काय फुकटची जाहिरात कोणाची करत नसतो. आपण फक्त आपला मित्र आलाय जीवा भावाचा म्हणून. ए यश कुठे जायचं रे?
चल ना.
ते मॅगडीमध्ये जायचं काय?
हो मॅगडीमध्ये भाई, यो यश आहे आपला आणि एकदम क्वालिटीमध्ये. हे अभिजित भाऊ लवटे आणि हे आम्ही तिघे आलेलो आहेत पनवेल ऑरियन मॉलला.
हा चुकून
काय करायचं?
सो काही थोडा देर घुमेंगे, उसके बाद मॅगडी में जाएंगे. तर आता आपण चढणार आहेत स्वयंचलित पायऱ्यांवरती. अभिजितला आपण स्वयंचलित पायऱ्यांवर चढवतो, कधी चढला नसेल. चढ नीट उभा राहा. काय पुण्याला असे नसतात ना.
ह्याच्यापेक्षा चांगले आहेत माहिती आहे
हा कसला भारी आहे बघ, एकदम पाचव्या गेअरवर. कसं वाटतंय तुला? चांगलं वाटतंय ना?
का? भंगार
इथून असा लात देई ना. गाईज आम्ही जाणार मॅगडीला, पण थोडंसं पोट चालून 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 थोडंसं पोट आम्ही रिकामं करतोय. त्याच्यानंतर मग आम्ही मॅगडीला जाऊ. हे बघा मॉल का नजारा देखो गाईज. पहिले पण दाखवलेला मी तुम्हाला, इकडे आलेलो मी मूवी बघायला आमच्या कॉलेज फ्रेंडसोबत. बट ह्यावेळेस मला बोलले शूट वगैरे करू नको म्हणे, ऐसा कैसा शूट नाही करेंगे, करेंगे हम. चला अजून वरती, अजून चल ना वरती, तुला एकदम सगळ्यात वरती आयुष्यात कुठे वरती जा अगर नको, पण इथे तुला वरती पाठवतो मी.
किती वरती
मॅगडी यायचं काय बर्गर किंग जायचं सांग?
वो तुला ये तो तू ही बता.
यस काय करायचं
काय करायचं बोल.
बाई? मॅगडी आणि बर्गर किंग ह्याला तर काय माहिती आहे, तर वडापाव सोडा तुला काय माहिती नसेल.
हमने तो कभी खाया ही नहीं.
मॅगडी.
हमने तो कभी देखा ही नहीं.
पण गाण्यामध्ये ट्विस्ट असा आहे की पैसे अभिजित देणार आहे, म्हणजे तो सांगेल तिथेच आपण जायचं.
घंटा दे घंटा. हाँ, घंटा.
हां, टेन्शनच नाही.
हम गरीब है.
आता कॅमेरा बंद आहे, आता तुला पैसे द्यावेच लागतील.
एक रुपया नाही.
दाखव पैसे दाखव. नको नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे रे, राहू दे राहू दे रे, खिशातल्या नोटा नाही तुझ्या, राहू दे.
20 रुपये खर्च केला, 20 रुपये मी.
डोक्याला लागलंय तुझ्या, तुला कुत्रं पण बघणार नाही.
नको ना, मला कोण बघायचं.
सो गाईज, आम्ही बिल मागवलंय, तर लवटे देणार होता पैसे, पण जाऊ दे आता आपल्याकडे आला तर आपण त्याला पाहुणचार करूया. तर आता मीच देतोय त्याचं बिल.
हा, आणि बिल मी दिलं.
बिल मी दिलं.
मी दिलं काय? ट्रान्झॅक्शन दाखवू?
नाही, दाखव दाखव, चल.
ट्रान्झॅक्शन दाखवू काय? 627 रुपये दिले. राहू दे आता, दाखवला तर राहू दे.
किती बिल दिलंस तू? किती बिल झालं मित्र आपलं?
20 रुपये.
20 रुपये. पार्किंगचे पैसे नाही, 20 रुपये. तर काहीच त्याचा पाहुणचार करू आपण आणि त्याला देऊ जरा खाया पिया जरा, बिचारा पुण्याचा पोस्या आहे.
अरे बस ना.
आमची भाषा बोल चल. आमच्याकडची गाणी बघतो का तू? पालघरची गाणी बघतो का? आता तू मुंबईला आलाय, तुला आता पालघरचे गाणे बघायला लागतील. दर्शना जिरवा, महेश उबरसाडा, हां, नितेश बुंदे, हे सगळे तुला माहिती पाहिजे दादा,
हो सर.
समजलं ना?
I try.
गाणे बिणे बघायचे,
I try.
नाही तर इथून तुला रिटर्न तिकीट. पालघर लवकरच ये आमच्याकडे, ठीक आहे?
तिथं लोक काय देणार?
हां,
तिकडे लोक काय देणार?
आमच्याकडे बघ, आमच्याकडे आल्यावर ना उडदाची डाळ, नागलीच्या भाकरी, नाचणीच्या, त्याला नागली बोलतात, असं तुला खायला भेटेल.
कशाच्या? नाचणीच्या. हा हा.
आणि गावठी कोंबडा.
आमच्यात आहे गावठी.
अरे तो तुमच्याकडे पुण्याच्या गावठी कोंबडा, त्याला आमच्याकडच्या गावठी नाही म्हणत, आमच्याकडचा गावठी प्रॉपर will proper. Abhijit आपल्याला अकाउंट बॅलन्स दाखवतोय, बघू थांबा, दाखव चल. अरे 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 अरे, कॅमेऱ्यात आलेला आहे, मी स्लोमो करून बघणार आणि आपल्याला माहिती झालेलं आहे की पैसे आहेत. यहाँ पे झूठ बोला जा रहा है हमें.
नाही रे, आपले नाही, दुसरे पैसे.
तुझ्या आईला तुझ्या आता पैसे भेटले तर आता आपल्याला दुसऱ्याचे आहेत. मग त्याच्यानंतर ते आल्यानंतर सांगेल हे माझी माणसं नाही, हे दुसरी माणसं आहे. माझ्या पब्लिकसाठी जरा काहीतरी बोल ना, चांगलं बोला, पण चांगलं बोल. चलो धंदे का टाइम हो गया. ड्रीम 11
तू लावलेलं ड्रीम इलेव्हन माझ्यासोबत, म्हणजे मी चेक केलेलं, मी डिलीट केलं.
नाही नाही नाही, ऐक ना ऐक ना, बोल ना, हाय हॅलो बोल ना जरा,
हाय हॅलो.
जोरात बोल ना, आवाज नाही.
Hi hello.
अरे असं असते हॅलो.
हॅलो.
हा गाईज, हा आहे अभिजित.
हा गाईज, हा माधव चौध.
काढवा नीट बोल ना, इकडे माझे माझे फॉलोअर्स बघतात ना यार, ते चांगलं वाटते का शिव्या बिव्या देते.
काय भाऊ, भाऊ चांगला आहे, पण कधी कधी येड्यावानी करतो, त्या समजून घ्यावं लागतं.
हा येडेवाणी म्हणजे काय, माझ्या येड्या माणसासोबत तसंच वागावं लागते. आता ह्याच्यासारख्या माणसासोबत कोण चांगला वागेल तुम्हीच सांगा, नाही कोणी वागू शकत.
मी म्हणून तुला समजून घेतलंय.
कितना भी हो जाए पॉसिबल ही नहीं तेरे साथ कोई अच्छा सा वागेगा, तेरे साथ अच्छा वागना म्हणजे पॉसिबल नहीं है.
ते कधीच शक्य नाही. तुझ्या घरचे पण तुला असे असे उडवून देत असतील.
म्हणून
म्हणून एक लात मारली, इकडे मुंबईला येऊन पडलाय.
<laughs> मी काय म्हणतोय तुला,
ए आला बाबा आला. चलो guys, आलो.
Hello sir, good evening.
Good evening, good evening, good evening, good evening ball.
Good evening.
हा इज्जत दो.
Snap most important.
Sir, तुमचं मॅक्सिकन बर्गरचं तीन मीडियम मील आहेत ना? तीन मीडियम कोक आहेत, तीन मॅक्सिकन बर्गर, तीन medium fries.
Okay okay या.
Thank you.
काय बोलला समजलं का तुला? नाही ना?
समजलं ना काय काय ते आणलेलं त्यांना सांगितलं.
काहीच.
मी ह्या ह्याच्याकडे बघून सांगितलं तुला, ह्याच्याकडे बघून सांगितलं.
चलो हा तर हे बघा गाईज, माझ्या फ्रेंड्सचं फ्युचर बघा गाईज. माझ्या ज्या फिमेल फ्रेंड्स आहेत ना, महिला मित्र कॉलेजच्या वगैरे, त्यांचं फ्युचर बघा
लुगडं घालू ना.
असे असतील. आणि अभ्या पण त्याच्या बायकोला असं घेऊन येईल है ना, लुगडं घालू ना, लुगडं घालून आणायचं. तर मित्रांनो आमचं झालं आहे आता सगळं जेवण खावण, बर्गर बिर्गर
हम्म. नाही झालं अजून, बाकी अजून.
ते ठेव, ते बर्फ वितळतोय म्हणून ते जास्त होत आहे अजून. तर हे बघा गाईज खतम. आणि हा डुक्कर पितोय अजून. कसला रे तू, म्हणजे कसं कधी भेटत नाही, म्हणजे मान्य करतो मी तुला कधी भेटत नाही असं, अवकाळी खायला भेटतं, पण बस सोड आता सोड. खाऊन खाऊन रेकाटला एकदम, पण तरी सोडायला तयार नाही, सोड ना.
<laughs>
सो गाईज झालं आमचं जेवण, म्हणजे बर्गर बिर्गर खाऊन झालाय.
कपडे करून आलाय.
आता कहाँ जाने का अभी, कहाँ जाने का, कुठे जायचं बोल ना.
काय म्हणजे कपडे घेऊन देतो मला, कपडे घेऊन देतो.
हा कपडे नाही, कपडे काय हे काय ब्रँडेड ना, हे काय तू बोलला ना ब्रँडेड असं. तर आता बघू आता कुठे जायचं ते विचार करू बाहेर जाऊन. आणि मॉल असा काही व्ह्यू आहे मॉलचा, यश आहे लवटे आहे नाही.
काय घ्यायचंय का? माझा वाटतो माझा
हा इथे उभा राहा ना, तो बघ ना कसा राहिला. जा तुझा मग काढतो. हे नाही ना राहा ना, हो टाकेन ना.
व्लॉगला टाकणार आहे.
हे बघ इथे आता आपण अभिजितला उभा करू, चल आयफोनमध्ये काढतो फोटो. चल राहा ना उभा. अरे ते कसे हात ठेवून राहिले तसा राहू ना. हा एकदम मस्त. अरे वा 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 वा. फ्लॅश पाड ना तोंडावर. हे बघ, चावी पकड जरा, चावी पकड. हा उजेड दिसतोय उजेड. तर आता आपण व्हिडिओ इथेच समाप्त करूया. आणि अभिजित जरा बाय बोल मित्रा, नाही तर सोडायला नाही येणार तुला मी.
बाय बाय.
दुसऱ्या हातात फ्लॅश आहे तर आयुष्यपत ह्याच्यात थोबाड असला सुजला असता ना आता की ते वरती पट्टी आहे ना, एक गालावर पण लागलेली असती.
वा.
पण जाऊ दे, माझ्या हातामध्ये फ्लॅश आहे, त्याच्यामुळे मी थोडासा उजेड दाखवतो.
ए, डोळ्याला त्रास व्हायला, त्रास व्हायला लागला डोळ्याला भाई.
डोळे चांगले आहेत का तुझे? आरामखोर. तर गाईज, आपण व्हिडिओला इथेच समाप्त करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय करना, चॅनल सबस्क्राईब करणे बोल सबको. गाईज, चॅनल सबस्क्राईब करा.
बाय.
अभिजित लवटेच्या पुण्याचे जो कोणी मित्र बघतायत ना, अभिजितचे गावकरी, माझा चॅनल सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
Thank you. चलो बाय.